मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी mukta kadam. तर आपले उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी काल अचानक राजीनामा दिला. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर जे कारण सांगितलं त्याच्यावर कुणाचाही विश्वास बसत नाही आहे. भारतातला कुणीही असं म्हणत नाही आहे की खरंच असं काहीतरी असेल. प्रत्येकाला असं वाटतंय की काही ना काहीतरी खूप मोठा कट शिजत होता, शिजत आहे आणि त्याच्यामुळे अचानक तडकाफडकी यांना आपलं पद सोडावं लागलंय असं लोक म्हणत आहेत. आता या सगळ्या ज्या काही शक्यता लोक वर्तवत आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. पण सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे जगदीप धनखड यांना असा तडकाफडकी राजीनामा देण्यामागे एक सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, ते कॉंग्रेस पक्षाशी संबंधित आहे. आणि मला असं वाटतं की खूप मोठं काहीतरी भांडाफोड भाजपबद्दल ही केस जर पुढे गेली असती तर झालं असतं आणि त्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे. ती गोष्ट काय आहे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, तुम्हाला कळेल. तर विषय असा आहे की हे जगदीप धनखड आपले उपराष्ट्रपती होते, म्हणजेच आपल्या राष्ट्र राज्यसभेचे ते सभापती होते, अध्यक्ष होते. कालच आपल्या संसदेचं सेशन सुरू झालं. काल पहिला दिवस होता. पहिला दिवस एकदम व्यवस्थित गेला. त्यांनाही संध्याकाळी सात वाजेपर्यंत असं नव्हतं माहिती की आपण राजीनामा देणार आहोत आणि बसलेल्या कुणालाही असं नव्हतं वाटत की यांना राजीनामा द्यावा लागेल. जयराम रमेश यांनी खूप मोठं ट्विट केलं, त्यात तर ते असं म्हणतात की आम्ही रात्री साडेसात वाजता भेटलोय धनखड यांना, तेव्हा ते एकदम व्यवस्थित होतं, नॉर्मल होतं. दोन दिवसानंतर मीटिंग ठरली होती, तेवीस तारखेला ते जयपूरला जाणार होते, अशा सगळ्या गोष्टी ठरलेल्या होत्या. आणि नऊ वाजता त्यांचं ट्विट येतं आणि सगळीकडे बातम्या येतात की धनखड यांनी राजीनामा दिला. त्यांच्या राजीनाम्याच्या त्या गोष्टीनंतर सगळेजण जे जे संसदेमध्ये उभे होते, हजर होते, ज्यांनी सात सव्वा सातपर्यंत त्यांना पाहिलं, त्यांना असं झालं की यांना नेमकं काय झालंय. स्वास्थ्याच्या संबंधी त्यांना जर का खरंच काहीतरी असतं, अचानक काही झालं असतं तर मग ते काहीतरी कळलं असतं ना की ओके हे असा काहीतरी मेजर प्रॉब्लेम आला आहे, काय छातीत दुखतंय, what ever, दवाखान्यामध्ये गेले, ॲडमिट झाले, असं काहीतरी आलं असतं. अचानकच ते राजीनामा देतात आणि सांगतात स्वास्थ्याचं कारण आहे. बरं, स्वास्थ्याचं कारण खरंच असतं तर राजीनामा द्यायची काय गरज आहे? उपराष्ट्रपती असताना सुद्धा तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकला असता. म्हणजे तुमची असं तर नाही ना की ट्रीटमेंट खूप मोठी असेल म्हणून मी लगेचच राजीनामा देतो. असं काहीतरी कारण आल्याच्या नंतर राजीनामा देणं ही काही प्रथा नाही आहे. म्हणजे उद्या आपल्या पंतप्रधानांना समजा काही झालं तर ते काय राजीनामा देतील का? नाही, ते दवाखान्यामध्ये जातील, काही दिवस सुट्टी घेतील, जे की त्यांनी इतके दिवस घेतली नाही आहे. आणि असंच झालं असतं, उलटं ते उपराष्ट्रपती राहिले असते तर ज्यांना त्यांना सरकारकडून जास्त सवलती मिळाल्या असत्या, जास्त सुविधा उपलब्ध झाली असती, जास्त काळजी घेतली गेली असती. राजीनामा दिल्यानंतर म्हणजे आता ते माजी उपराष्ट्रपती झाले, त्याच्यामध्ये काही ना काही फरकच असणार आहे. पण तरीही त्यांनी राजीनामा दिला, त्यामुळे हा राजीनामा काही आरोग्याच्या कारणासाठी नाही हे कळतंय. मग कारण काय असू शकतं? काही लोक असं म्हणतायत की गेल्या सहा महिन्यापासून ते वेगवेगळ्या विरोधी पक्षातल्या नेत्यांसोबत भेटत होते, अनेकांशी त्यांचं भेटणं बोलणं असायचं असं काही लोक सांगत आहेत ज्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जगदीप धनखड हे काय पहिलेपासून संघाचे नाही आहेत, जगदीप धनखड हे समाजवादी आहेत, होते म्हणजे सुरुवातीला, नंतर अर्थातच त्यांचे हात कशाखाली दबले काय माहिती, त्यांना यांची लाचारी पत्करावी लागली. त्यांनी इतकी लाचारी केली की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अशी लाचारी कोणीच केली नाही. ते मोदी आल्याच्या नंतर पाया पडणं काय असेल, वेगवेगळ्या वेळेला मोदींना इतकं तारीफ करायची, इतकी तारीफ करायची की आपल्याकडे अशा प्रकारे तारीफ करणं हे एखाद्या संसदीय पदावर बसलेली व्यक्ती किंवा उपराष्ट्रपती असलेली व्यक्ती करणं हे अपेक्षित नसतं. म्हणजे त्यांच्या बोलण्यातूनच कळतं की किती लाचार आहे, मुद्दामून करत आहे, काहीतरी दाखवण्यासाठी करत आहे, काहीतरी वरचं पद मिळावं म्हणून करतायत, असं त्यांच्या बोलण्यातून सतत दिसायचं. आणि नंतर नंतर आता शेवटी शेवटी कदाचित मे बी त्यांना राष्ट्रपती बनायचं होतं आणि म्हणूनही ते लाचारी करत असतील, पण गेल्या काही महिन्यांपासून ते विरोधी पक्षातल्या लोकांशी भेटत होते. याशिवाय एक अजूनही गोष्ट बाहेर येते आहे, ती म्हणजे त्यांचं भाषण डिसेंबर महिन्यातलं त्यांनी कृषी मंत्र्यांना झापलं होतं. कृषी मंत्र्यांना सांगितलंय की आपण जे वादे केले ते पूर्ण नाही केले, शेतकऱ्यांचे वादे तुम्ही पूर्ण नाही केलेले, हे जे काय चाललेलं आहे ते चुकीचं चाललेलं आहे, असं एकदम कडक शब्दामध्ये ते कृषी मंत्र्यांना बोलले होते, जे की खरंच बोलायला पाहिजे. पण मोदी सत्तेत आल्यापासून आपल्याला असं कोणी त्याच पक्षातले लोक एकमेकांना बोलताना दिसत नाही, जे त्यांनी केलं. त्यामुळे जे आहे ते लोक म्हणतात की त्यांच्याबद्दल राग होता. पण त्यांच्याबद्दल जर राग असताना तर मधल्या काळातच त्यांचा राजीनामा घेतला असता, सहा महिन्यापूर्वीच घेतला असता. एकदम पहिलं सेशन झालं आणि संध्याकाळी राजीनामा का घेतला? मग त्या दिवसभरामध्ये असं काय घडलं का की ज्याच्यामुळे त्यांनी राजीनामा घेतला असेल वेळेवर एकदमच, चला आत आजच राजीनामा द्या. तर त्या दिवसभरात काय घडलं मी तुम्हाला सांगते. राज्यसभेचं व्यवस्थित सेशन झालं, पण या सेशनमध्ये एक खूप महत्त्वाचं हे झालं, ते म्हणजे ते यशवंत वर्मा म्हणून जे जज होते, ज्यांच्या घराला आग लागल्यानंतर ढीगभर पाचशेच्या नोटा, म्हणजे जवळपास एक ते दीड फूट उंचीचा ढीग होता, एवढा मोठा ढीग जळाला, पाचशे पाचशेच्या नोटा होत्या. त्याचं जर का तुम्ही अनुमान काढला तर ते पन्नास कोटी जवळपास होत होतं. या वर्माच्या घरामध्ये इतकी अमाऊंट करोडोमध्ये इल्लिगल आहे, तुम्ही पैसे इतके नाही ठेवू शकत, आणि इतके ठेवले, स्टोअर रूममध्ये ठेवले, म्हणजे तुम्ही काहीतरी खूप मोठा घोटाळा केला, तुम्ही काहीतरी कोणाला तरी केसमध्ये ज्या व्यक्तीला शिक्षा व्हायला पाहिजे ती शिक्षा नाही करून घेतली किंवा केस अशा प्रकारे वळवली की ज्यांना हवी आहे त्या पद्धतीने, म्हणजे तुम्ही खूप मोठा काहीतरी घोटाळा केलेला आहे न्याय देताना, हे दिसतंय. त्या वर्माच्या घरामध्ये जी एवढी कॅश सापडली त्याच्यानंतर सगळेजण म्हणजे पूर्ण देशभरांनी ते पाहिलं, देशभरामध्ये लोक बोलायला लागले की इतका पैसा या जजनी घेतलाय, कोणत्या कोणत्या केसेसमधले यांनी निकाल कसे कसे दिले असेल ते पाहायला पाहिजे. म्हणून त्या जजवर इम्पीचमेंट आणत होतं. इम्पीचमेंट म्हणजे महाभियोग, आणि हाच दुवा आहे मी तुम्हाला सांगते धनखड यांना काढण्याचा. कारण ह्या वर्मा यांना काढून टाकण्यासाठी एक महाभियोगाची प्रक्रिया जी तुम्हाला माहिती असेल तर थोडक्यात मी तुम्हाला सांगते की कुठल्याही जजला जर का काढायचं असेल तर असं कुणीही काढू नाही शकत. त्यांच्यावर त्यांच्यावर महाभियोग चालवला जातो. संसदेमध्ये ते त्यांचे इम्पीचमेंट मोशन पहिल्यांदा अध्यक्ष स्वीकारतात आणि त्याच्यानंतर म्हणजे सुरुवातीला पन्नासपेक्षा जास्त लोकांनी सही करायला लागते संसदेच्या सदस्यांनी. त्या सही केल्याच्या नंतर ते अध्यक्षांकडे देतात, अध्यक्ष त्याला मंजुरी देतात आणि मंजुरी दिल्याच्या नंतर ती इम्पीचमेंट मोशन चालते, तिथे चर्चा होते आणि त्यानंतर निर्णय होतो की ओके आता या जजला काढायचं आहे. आता ही इम्पीचमेंट मोशन स्वीकारायची की नाही हा निर्णय अध्यक्षांकडचा असतो. आजपर्यंत असं झालेलं आहे की इम्पीचमेंट मोशन स्वीकार करताना मला असं वाटतं ह्या धनखड यांनी भाजपमधल्या कुणालाच विचारलं नाही, कारण यांनी ती इम्पीचमेंट मोशन स्वतः स्वीकारली आणि ती काल बोलून दाखवलं की आता आपण याच्यावर महाभियोग स्वी चालवूया आणि मी हे स्वीकारतो म्हणून त्यांनी सही केली. हाच सगळ्यात मोठा घोळ झाला. मग आता तुम्ही म्हणाल की या वर्मा यांना भाजप का वाचवत आहे, भाजपला का हवे आहेत वर्मा किंवा का वाचवायचं आहे, त्यांना काय वर्मा वगैरे हवे नाही आहेत. मग मी जरा जाऊन त्या वर्मा यांनी कुठले कुठले जजमेंट दिले हे जाऊन पाहिलं. आता त्या हिस्ट्री जर पाहिला तर कुठल्याही जजचा असंच असतो की काही चांगले निर्णय ते देतातच की लोकांना आपल्याबद्दल अविश्वास वाटू नये, आणि काही निर्णय असतात की जे कसोटीचे असतात, जे ठरवतं की सत्ता पलटणार कशामुळे आहे. तशा निर्णयाच्या वेळेला ते पाहिलं तर एक केस दिसते मागच्या वर्षी, जे तुम्हालाही माहिती असेल की कॉंग्रेसचे सगळे अकाउंट, सगळे बँकेचे अकाउंट सीज करण्याचा एक निर्णय घेण्यात आला होता. तर ती जी केस होती ती या वर्मा यांच्या समोर आली होती आणि म्हणजे कितीतरी जवळपास म्हणे सत्तर ऐंशी वर्षापूर्वी कॉंग्रेसनी ते कुठलं तरी काय एकदम छाटछूट ती अमाऊंट आहे म्हणजे हजार दीड हजारच्या आसपास, ती सत्तर ऐंशी वर्षापूर्वी ती अमाऊंट भरायची राहिली होती, म्हणून त्यांचे अकाउंट त्यांचं व्याज वाढवत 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 त्यांचं अकाउंटच त्यांनी सीज करून टाकलं होतं. असा निर्णय बँकांनी घेतला होता आणि हा निर्णय अर्थातच बँका स्वतःहून नाही घेत, त्यांच्यावर राजकीय दबाव असतो आणि ही केस या वर्मा यांच्या समोर आलेली होती.
आता ह्या केस ही केस आली आणि ते अकाउंट बंद झाले, तुम्हाला माहिती असेल. ऐन लोकसभेच्या तोंडावर कॉंग्रेसमधले सगळे नेते असं म्हणत होते की यांनी मुद्दामून केलंय, आम्हाला खर्चायला पैसे नाही आहे, सोशल मीडियावर काही टाकायला पैसे नाही, कॅम्पेन करायला पैसे नाही आहेत. आणि मग हे वेळेवर करण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी मदत इथे दिसते, मदत म्हणण्यापेक्षा जो निर्णय हा यांच्याकडून आलेला दिसतोय आणि त्यामुळे ही अर्थातच मदत कोणाला झाली, भाजपला झाली. आणि जर हे इम्पीचमेंट मोशन चाललं आणि जर का त्यांना काढलं आणि असं जर का काही झालं, शिक्षा झाली त्यांना, ती शिक्षा झाली तर हे महाशय वर्मा हे सगळं खरं सांगतील की बाबा हे अकाउंट सीज करण्याचा जो काही काय माझ्यासमोर केस आली होती त्याचं काय सत्य आहे, कोणी ते माझ्यापर्यंत आणलं, काय काय डिस्कशन झालं, काय करायचा निर्णय झाला, हे भांडाफोड करून सांगितलं असतं त्यांनी भाजपचं जे काय आहे ते. आणि मग हे तोंडावर आपटले असते, सगळ्यांच्या समोर आलं असतं, देशाच्या समोर आलं असतं आणि असं काहीतरी झालं असतं. म्हणूनच असं वाटतंय की हे धनखड यांना एकदम त्याच दिवशी, कारण त्याच दिवशी त्यांनी ते स्वीकारलं होतं, नाहीतर हे इतके दिवसापासून जर का चाललेलं असतं तर त्यांनी इतके दिवस ठेवलंच नसतं. आणि हे कसं केलं माहिती आहे, राजनाथ सिंग यांच्या ऑफिसला या सगळ्या भाजपच्या खासदारांना बोलवलं आणि कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या, अशाही बातम्या सूत्रांकडून मिळतात. म्हणजे थोडक्यात हे धनखड यांना काढून टाकणार होते, दुसऱ्या दिवशी धनखड यांना काढायचं ते मोशन घेणार होते. पण धनखड यांना असं वाटलं असेल की आपल्याला काढून टाकण्यापेक्षा आपण स्वतःच राजीनामा द्यावा, म्हणून त्यांनी राजीनामा दिला. हे आत्ता तरी असं वाटतंय, कारण आरोग्याचं कारण असतं तर सात वाजेपर्यंत धडधाकट आणि नंतर काय बातम्या तर आल्या असत्या, ह्या दवाखान्यात गेला, त्या दवाखान्यात गेला. आणि राजीनामा देऊन कोण दवाखान्यात जाते, इतका वेळ असतो तुमच्याकडे की दोन तासात मला काहीतरी झालं, मी पहिले राजीनामा देतो मग दवाखान्यात जातो. नाही, आरोग्याचं हे नाही आणि त्याच्यामध्ये मध्ये जे काही आहे हे खूप महत्त्वाचं आहे आणि हे याच्यावर खरंच विचार झाला पाहिजे. हे जर का यांनी मुद्दामून केलं असेल तर मग आता हे काय विषय, काय खेळ चाललेला आहे हा आपल्यासोबत. तसं धनखडशी सहानुभूती असण्याचं काहीच घेणं देणं नाही आहे. सगळ्यात जास्त लाचारी या माणसाने आजपर्यंत केलेली आहे. खरं तर ते संवैधानिक पद होतं, बोलायला नाही पाहिजे, पण बोललंच, बोलायला नाही पाहिजे म्हणण्यापेक्षा बोललंच पाहिजे. तर धनखड यांनी आजपर्यंत कुठल्याही उपराष्ट्रपतींनी केल्या नसेल अशा गोष्टी केल्या. त्या पदाचा गरिमा नाही राखला, विरोधकांना प्रचंड त्रास दिला. जया बच्चन यांना डायरेक्ट कायम त्यांच्या नवऱ्याचं मध्ये नाव घेऊन, जया अमि अमिताभ बच्चन असं नाव घेऊन त्यांना बोलवायचं मुद्दामून, कारण त्या बाई फेमिनिस्ट आहे. नवऱ्याचं नाव जगदीप हे बायकोचं नाव घेऊन पुढे आडनाव लावतात का, मग बायकांनी का लावायचं असं त्यांचं म्हणणं होतं. मुद्दामून टॉर्चर करायचं, मुद्दामून टॉर्चर म्हणण्यापेक्षा असं हिणवत राहायचं, विरोधकांना त्रास द्यायचा, बोलू द्यायचं नाही, त्यांच्याकडे कॅमेरा फार कमी जाईल हे पाहायचं, सतत भाजपच्या बाजूने बोलत राहायचं, हिंदू राष्ट्राबद्दल बोलत राहायचं, सनातनबद्दल बोलत राहायचं. काय नाही केलं राष्ट्रपती बनायचं आहे म्हणून केलं असेल मे बी हे.
आणि आज काय झालं? जेव्हा इतिहास लिहिला जाईल ना, तर सगळ्यात वाईट उपराष्ट्रपती म्हणून यांची नोंद होईल. आणि हा इशारा आहे ज्या ज्या भाजपमधल्या लोकांना आज धनखडसारखं ब बनायचं आहे, धनखडसारखी लाचारी करतायत, हे राज्यामधले पण, आपल्या राज्यामधले लोकंसुद्धा, जे जे लोक लाचारी करतायत ना, लाळघोटेपणा करतायत, इतिहासामध्ये त्यांचं नाव अत्यंत लाचार म्हणूनच होतं. आणि जे लोक शाश्वत मूल्य, प्रेम, आनंद, सोशल जस्टिस, इक्वॅलिटी, संविधान या गोष्टीला मानणारे असतात ना, त्यांचं का नाव कायम वर राहील. ते कधीच मिटल्या जाणार नाही. गांधीजींना कितीही शिव्या द्या, कितीही खोटं पसरवा, जे खरं आहे ते खरं राहील आणि आहे. हेच मला आजच्या या गोष्टींवरून सांगायचं होतं. तुम्हालाही असंच वाटतं का? आता वर्मावर इम्पीचमेंटचं त्यांनी साईन तर केलेली, त्याच्यामुळे इम्पीचमेंटची मोशन ती होणार आहे, त्याच्यावर डिस्कशन होईल. अर्थात ते पूर्ण होईल की नाही माहिती नाही, कारण ब- अर्थात ऑलरेडी बाकीचे लोक पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे. पण हे रेकॉर्ड आहे, आजपर्यंत कुठल्याही राष्ट्रपतींनी अशा प्रकारे रेझिग्नेशन दिलेलं नाही आहे जे यांनी दिलं आहे. आणि आत्ता पंधरा दिवसापूर्वीच हे म्हटले होते की मी दोन हजार सत्तावीसला रिझाईन करेन, मी सत्तावीसला जाईल, आत्ताच नाही जाणार. पण ते आत्ताही गेले. किंवा हे असं आहे का की आता ते चौऱ्याहत्तर वर्षाचे झाले, आता पंच्याहत्तर वर्ष लागलं असतं त्यांना. ते मोदींना इशारा आहे का की पंच्याहत्तरच्या आत राजीनामा द्या? जे काय असेल सत्य समोर आलं पाहिजे, हेच मला वाटतं. तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. आणि माझा चॅट जी पी टीचा कोर्स आहे मराठीमध्ये, तुम्ही लवकरात लवकर जॉईन करा. अजूनही तुम्ही जॉईन केलं नसेल, खूप सोपं आहे. दीड तासामध्ये मी तुम्हाला चॅट जी पी टीचा किती वेगवेगळ्या प्रकारे उपयोग करता येतो तुम्हाला अभ्यासामध्ये, रिसर्चमध्ये, डेली कामामध्ये, वेगवेगळ्या गोष्टी, आयडिया सुचण्यामध्ये चॅट जी पी टी कसं वापरायचं हे मी याच्यात शिकवलेलं आहे. तर कोर्स हा क्यू आर कोड स्कॅन करा, शाळा नावाचं ॲप आहे, त्याच्यावर तो कोर्स अवेलेबल आहे. थांबते. Thank you so much.